संगे. काय ते काढा.
परत काढायचं का?
नाही नाही, झालं.
बाबू, माऊचा असा हात पकड आणि घेऊन जा तिला बांगड्या भरायला.
तयार का झालीयस?
हा, असा हात पकड, असा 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 पकडायचं. तू हात पकड माऊचा, पकड हात. हा, चल म्हणा, चल.
मग तू छान छान दिसते ग.
चल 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 चल. उचलून कशाला?
छोटा बेबी आहे का उचलून घ्यायला? तू तुला क्युटी क्युटी दिसतो ग, लय क्युटी क्युटी दिसतो ग. माऊला पागे. आपण हा जाऊया जाऊया हा.
त्याच्यात हे करायचं ना थोडस फुलं.
हम्म.
एकच कुठलं तरी ठेवा ना.
हे तो रेशमी चुडा ठेव ना मधी आणि मग ते चारी बाजूने ठेवतो सोनू. बाजूनी लावूया.
बाजूनी चार कोपऱ्यांना चार ठेवा नाही.
हे सोनू, सोनू, गुलाबाचं फुल काढ. त्याच्यामुळे गुलाबाचं हे हे रेड वालं ग, रेड वालं.
मोठं मोठं ठेवा ना, मोठं मोठं. ते वेगळं आलं, ते वेगळं आलं, ते वेगळं ठेवा.
तिथून जागेवर बटन दाबलं चालेल.
बाई, तुमच्या तुम्ही हे नाही कराल.
अरे, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
अगं, पहिले विडा मांडायचा, हळदी कुंकू व्हायला आणि मग बसेल ना ती चुडा भरायला विडा ठेवून.
बसू का आता? हो हो.
इकडे हा, असं इकडे ठेव.
त्याच्यात अक्षदा भरल्या का?
उजवा पाय ठेवायचा बाळा.
वाटीमध्ये अक्षदा भरल्या.
उजवा पाय मांड पाहिला. उजवा पाय ठेवायचं ते. हा, हा.
उजवा पाय ठेवायचा आणि परत
आणि आता ओटी मांड.
आता तू खाली बसलीस तरी चालेल.
ओटी ठेव.
ठेव. हळदी कुंकू.
हळदी कुंकू वा. पहिले तुझ्या कपाळाला लावायचं कधी पण.
आता शिकून घे.
त्यावर पण.
नाही कळायला तर फाल्गुनीला विचार. अजून अजून नवीन आहे, अजून नवीन आहे.
ए डॉन, तू इधर बैठ जा भाई.
हा, आता बस मांडी घालून आता
पाठ थोडा पुढे गेला पाहिजे, तिला वाचता येत नाही.
तू तर नव्हती किती दिवस, आता तू हो, हिलाच हिलाच पाठवा.
ती प्रतिमा कुठे गेली?
हा?
2-2 हजार 2-2 हजार रुपये.
तुला पण घेऊ?
तू बांगडीवाली आहे का?
मनीषा.
व्हिडिओ काढलाय.
सगळ्यांचे फोटो काढ ना, मग सेंड कर ना प्रत्येकाला.
ग्रुपवर टाकायचे डायरेक्ट.
हा.
सगळ्यांना वेगवेगळे नाही टाकायचे.
प्रत्येक जण आपला
असंच होतं, जाऊ दे.
फोटो काढ, ए, फोटो.
तुला आंटी बोलते, हिची घंटी वाजवते.
मीरा.
मला काय माहित, मला ना व्हिडिओ काढायचा ना फोटो काढायचा.
फोटोच काढते ना बाई.
पडन बाई वाऱ्यानी.
इकडे बघ.
चाललंय, चालू दे.
गौरी, ती वाटी सरळ करते ना. ऐक ना बाबू, हे बघ, हे काय सगळे म्हणतात, अशी काय करते मीरा, ऐकत नाही. गाडा पटकन.
गौरी, स्माइल कर.
बाबू, इकडे बघ बाबू.
आम्ही निम्मे अर्ध्या रस्त्यात.
अरे बापरे, तू मावला फुल देतो.
गौरी ना, ती 21चा चुडा पाहिजे. 21 म्हणजे 21 एका हातात, हा.
एका हातात 17.
हा, तसं करा, 17 आणि 21 करा. हा, एका हातात 21 आणि एका हातात 17.
बांगड्या बांगड्या तशा करा, हिरव्या बांगड्या.
आता नाही कधी बाई एवढा औषध बाई तो.
हा.
मग
आमच्या लांजात कोणी घातला होता?
अरे एवढ्या नव्हत्या घातल्या.
उतरवताना.
आणि साधा आणि सोप्पा विलास. आपल्या इकडून ती गेली ना, परत इकडे येईल ना, उद्या बिद्या झाल्या इकडे आले ना आपल्या.
आणि ज्यावेळेस उतरवतील मागच्या बँकेच्या
असं करू ना परत.
नाही नाही, असं पण नाही ना पाहिजे असं.
जडजड झाले आता.
शीट अंघोळ करताना काढायची छान वाटतं पण मस्त वाटतं.
कशावर टाकू तुला टाकू म्हणते का?
काय करते ग?
आणि ती तवा होते ना.
एक फक्त उभं राहून फोटो काढण्यासाठी.
कोण?
ती आई नाही, पणजी आजी आहे.
ती तुझी ही कशी मम्मा आहे तशी ती माझी मम्मा आहे.
त्या हिरव्या घाला आणि मग सेट करा.
तुझी
किती घालू?
मी कोण आहे मीरा, मी कोण आहे?
हा ना आपल्या तोंडात.
एवढा नको, नऊच घाल.
चिखलीची मावशी.
तोंडावर कशी करते?
चिखलीची छान छान मावशी.
यायला पाहिजे.
हे ताई, खिडकीत होता ना.
इकडे बाबू, आपण बांगड्या घालूया.
फटाक.
घातल्यात बघ ते.
फटाक.
अक्काच्या पायात आहे बघ.
तिला सांगितलं मी.
राईट.
हा, मस्त दिसते.
लोटली होती ना आता नाही.
ए, नथ कुठे ठेवली मीरा? नथ कुठे तुझी?
गेली गेली.
चंद्रकला बुट्टे 18 बांगड्या.
एवढे नावाला स्पेस नाही, आम्ही एवढीशी चिठ्ठी ठेवलेली आहे.
हा?
स्पीकरची गरजच नाही आम्हाला.
गरजच नाही, विदाऊट माईक आम्ही भाषण करत असतो शाळेत.
कुठे गेल्या त्या सगळ्या?
नाही, निघाली असतं.
कलरिंग आलाय.
अरे आम्ही भुलेश्वर मध्ये गुजराती टाईप राहायचो, छोकरो सारो मारा गेले गळे झाले ते आहे.
बायका म्हणजे चाललं घेऊन जा बाबा. यायला. पोरगी जरी दोन सहा.
हे काय ही पण आहे.
रेशमी घाल ना.
तिला काढायला घालायला पाहिजे.
त्या पण चांगल्या वाटतात. सुनीता मामी घालतात ना.
होत्या ह्या प्लेन, ह्यातल्या जाड असतात.
वेड्यासारखं करते.
असं डार्क चांगलं वाटतात ग. डार्क ग्रीन पेक्षा डार्क ग्रीन.
नाहीये त्यांच्याकडे तो.
ए बाळा, आता
फक्त हाताचं ना.
अगं ती फोटो नाही काढत आहे.
मला वाटलं
आता बरोबर चार चार बरोबर, तीन तीन बरोबर.
नको नको, तीन तीनच बस. नको लय.
लय कमी वाटतात मामी, एक एक तीन नाही भरावं, एक एक भरवा.
वरमाई म्हटलं की
नवरीच्या वरमाईच्या बांगड्या जास्त पाहिजे.
हो, असंही तुम्ही उतरवणारच आहेत ना उद्या नंतर?
नाही नाही, आता कुठं लग्न झाल्याशिवाय नाही उतरवत.
हा, मग चार चार राहू दे की जरा.
राहू दे, तीन तीन
नाही नाही, राहू दे.
मामी छान.
घालती काय बांगड्या?
हा, बस, बस. हा, बस.
मस्त घाला.
तीन तीन लय कमी वाटत होत.
त्यांना दिष्ट
दिसायला चांगले झालं पाहिजे ना.
त्यांना दिष्ट लागते.
किती नाही म्हणलं तरी पण
बेटा, नाही नाही करत मामा, बघतो फक्त, थांब.
हा, मग त्यांनी गळ्यात पण घालायचं.
सोनं राहू दे, गळ्यात जावं.
ए, तरी ते रुपवताचं ते पोराच्या लग्नाच्या टायमाला त्या रुपवतामध्ये जे मांडतात ना मोहन माळ आणि ते सगळं, दुसऱ्या दिवशी वरमाईच्या गळ्यात घालतात ते.
4 किलो घातलं
मग रुखवत झाकायला गेल्यावरती त्या टायमाला ते गुलाल बिलाल टाकतात वरमाईन ते सगळे, माहितीये का?
किती दिवसांना असतो?
गप्पा, मला आठवण झाली, पण म्हणलं तुम्ही मला एवढं बसले असते.
सोनूच्या टायमाला.
सोनूच्या टायमाला त्या दुकानदाराला दुकान खोलायला लावलं तर मग मला घेऊन गेलो आम्ही.
ते गडांगणाऱ्याला.
नाही, मग आता हळदीच्या वेळेस पण खेळतात की.
हा.
म्हणलं तुम्ही सगळे, म्हणले या चंदाताईला काही काम नाही, ते गुलाल आणला. म्हणलं सगळ्यांनी चांगल्या साड्या घातल्या, नाही तर माझ्या डोक्यात आलं होतं ते गुलालाचं.
हे तरी पण पिवळे पिवळं छान वाटत होता हात.
लई.
आज लाल लाल
उद्या उद्या रुखवत लावशील ना?
हा का, लावेल की, काय झालं?
नाही म्हणजे तूच लाव ग असं.
हा हा, लावेल ना.
बरोबर, जास्त झालं.
बांगड्या
जास्त दिसतंय, हिरव्या कमी दिसतंय.
बांगड्या भरल्यावर आता काय करायचं? मग आता बरं वाटतंय मला.
हे उद्या लवकर जायचंय.
हा?
उद्या कोणीतरी दोघी जणी लवकर जायचं.
आता झोपा.
ए चंदताईला 7 वाजता जायचे बघ, विचार करा.
तुला 7:30ला यायचंय माझ्यासोबत.
कुठं?
रेडी होऊन हॉलवर.
अयो.
म्हणून तर बोलतेय ना.
मी
अजून तू आणि स्वाती मावशी दोघी जणी.
हा का?
हा.
तुम्ही
कशी वाटते? टेडी बिअर दिसते.
तिला बनाना कलर दे.
गौरीचं लग्न आठवलं.
पण ती सगळ्यांना काम.
चार चारच घेतल्यात ना? चार चारच घेतल्यात ना?
गौरी म्हणा, माझा दिवस आहे आजचा, आजचा उद्या.
मग केलं पाहिजे बहिणींनी.
करणार ना बाई, काय नाही करणार.
ए, त्या दिवशी मला सगळे तुलाच काय काय घेतात, मला काय नाही घेत. बरं, मी पैसे देते आले आणि म्हटलं तुम्ही या भरायला नको, म्हणते माझ्याकडे लय बांगडे आहेत.
सगळ्यांनी भरल्या ना, कोणी नाही ना राहिलं.
झालं सगळं.
मेहंदी.
नाही, इथे बसा ना, तुमच्या वाट्यात घालते, बसा.
काय हिचे नखरे काय माहिती.
व्हिडिओ काढणार आहे, व्हिडिओ काढणार आहे.
इकडे कुठे आडुशाला गेले? इकडे एवढं मोकळं पडलं आणि इकडे व्हिडिओ चांगले.
दिशा असते बाळा काहीतरी.
पण कशी दिशा आहे?
माझं पण.
कमी अंतर आहे, हे जास्त
तुझी आई गेली कोकणात, बसायला.
ते पण इथे ठेव मम्मी, इथे चांगले व्हिडिओ येतात.
काय आहे, चुकीचं नाही, खालती वरती बरोबर आहे.
कम्फर्टेबल.
ए होत ना, तुझं पण व्हिडिओ येणार आहे त्याच्यात. हे शूट ना.
उगवत मावळत असतं.
हा.
मी पण घालते तसंच, असं ऍक्शन कर.
उगवलं म्हणे. आणि आणलं नाही असं नाही.
अरे, ऍक्शन कर ना.
नको ना, मी पाया पडताना काय
हे नको, पाया नका पडू.
हो. मग तुम्ही पडा माझ्या.
उलट होतंय मग.
काशी नाही काढायची.
मग काशी नाही काढायची.
मी म्हणूनच पडते.
हा.
पडतात बाई, मी पडतोय आम्हाला बाच्यांच्या पायावर.
नाही, मामी काय
तशी बाई बाची घरी साड्या घेऊन आली, ते पाया पडले.
मामी
हे ताई, काय हे यार, आर्टिफिशियल.
हा, कधीच नाही.
ए, बाबा, हळद कुंकू. ए, जरा हळदी कुंकू पण टाकावं ना.
अरे, इथं आहे.
नाही तर आता पिवळा करा.
एक व्हाईट राहतो ना.
आई शपथ.
नाही होणार, जाणार ओली, जाणार ओली ते.
सोळा चांगलं जरा दोन्ही हाताने.
हेच करते.
खाता का नाही?
बाई, किंचित हळद टाक दे. हा, टाक जरा हळद.
चालू द्या.
हा.
चालू द्या.
ए बस बस, मला बघू दे.
ए, ते असा टाकायचा असतो सुक्का.
पण तू हे पातळ एवढं करू नको, नकळत घे बोटावर.
ए, तू असं हातावर घे आणि मग घेतो. तू मेहंदी नाही काढली ग? रात्री तुला बोलवली.
ओ मामी, कोण आहेत का हो?
हा, आहेत ना आतमध्ये.
आम्हाला दुपारी भेटले.
नाही, हाय, हाय, आतमध्ये आहे.
एकच घ्या आपल्याला, बस झालं.
हे आता हे नाही का
हे आता हे वाळवायला ना, वाळवायला ठेवा पेपर.
ते अर्ध अर्ध करायचं.
वाळवायला लागणार आहे, एवढं ओलं झालंय.
नाही नाही, काय गरज नाही वाळवायची.
नाही तर असंच ठेव.
नाही, हा येल्लो करू.
हा.
धरा तो पेपर ठेवा.
येलो नका, ग्रीन करा.
ए, एवढा नको घेऊ. हे थोडंसं.
हे लय झाला प्रतिमा.
नको लय ते हात पक्के हात घाण होते.
ए, मग ग्रीन ग्रीन होणार.
लोक अक्षदा टाकणार.
नकोय.
पुढे आणल्यात का भरायला?
हा, पुड्या भरायच्या.
अजून करा थोडं.
हे नको.
अहो, हिरवं दिसलं तर पाहिजे असं.
अगं, हे काय दिसतोय?
ना, अजून मिक्स होऊ दे.
बघ ना मामी. टाका तुम्ही.
सगळं एकत्र घेऊन कडेचं पण.
म्हटलं व्हाईट राहू दे ना जरा.
आहे इथं व्हाईट ठेवलं.
अजून मामी तुमच्याकडे बघा.
माझे लग्न आहे ना त्यांचा फोटो.
तेव्हा या गोष्टी नव्हत्याच, आता निघाल्या सगळं.
हे त्याच्यात एक फुल ठेवा.
हे उठा ना मोठा असं.
मम्मीच्या बांगड्या किती छान दिसतात फोटो मध्ये, त्यांच्या नुसतं बुया बुया दिसतात हात.
काय करू आता?
काय म्हणल्या?
मध्ये मध्ये करा आता येल्लोचं पण. आता कसं मेन मेन आले डार्क ना.
तू नको भरवली एवढं सगळं जा.
नाहीच भेटला खायला.
आणि काय केलं?
बरोबर होते पेढे वाटायला लोकांना.
1000-1200 लोक असतात.
हा.
पोरं सोरं तर बाजूलाच.
बाजूलाच.
हे ना मला
खाली लिहायचं का शुभविवाह का नको?
अगं, तापवायला ठेवलं, नंतर इकडं चालेल.
गेल्या वर्षी हा नंतर हे तयार.
काय दिलं ना मग.
1 2 3 स्टार्ट. हा, मस्त.
अरे जरा हो, बघते मी एकदा. कोणता काय हवंय ते सांगा फक्त.
आता हे ना तुमचं झालं ना, ते भरून घ्या. मीरा ठेवणार नाही द्या.
हो.
हा.
चांगले थांबा.
चांगली जागा भेटली उलट. ते खाली येऊ दे ना ते. हा, असं. पाया पड बघा. हा बाई, तुम्ही हे करा आता.
हा, चालेल, बरोबर आहे.
नसलं तर गप बसायचं, बोलून नाही करायचं. जाऊ दे. मग काय, तेच ना.
मान्य करून घेत असता त्याच्यावरती फक्त अक्षदा ठेवा, फुल ठेवा.
हा.
एकच पान घ्या आता मामा.
आणि अक्षता टाका हळद कुंकू.
फुल व्हायचं, फुल आहे का?
ऐक ना, देवावर नाही राहिलं तर.
खाली लावायचं.
हा, तिथं एखादी कंटिन्युटी लावायची.
टाक पुराडा आडवी करा, आडवी करा.
हा, बरोबर.
थोडी इकडे सर.
हा, खाली.
संतोष, ऐका, तुम्ही किती वाजता ए, संतोष, ऐका ना.
येतो येतो म्हणा. हे का आता जाऊ आपण.
काय नाही ग.
चला. झालं.
बंगला बंगला बंगला.